साहेब, मी गडचिरोली जिल्ह्यामधून येतो आहे, आरमोरी विधानसभा क्षेत्र, काँग्रेस पक्ष.
विश्वजीत. नाही, तुम्ही सुरू करा.
साहेब, आपण माझा गडचिरोली जिल्हा हा उद्योगविरहित जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये अनेक बेरोजगार तरुण आहेत. आताच माननीय दादा अजितजी पवार साहेब यांनी गडचिरोली जिल्ह्यामध्ये गडचिरोली जिल्हा हा स्टील हब होणार, त्या ठिकाणी विमानतळ होणार अशा प्रकारे एक आनंदाची घोषणा केलेली आहे. परंतु दादा, मला या ठिकाणी माझ्या शेतकरी बांधवांच्या संबंधानं काही महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी उपस्थित करायचे आहेत. गडचिरोली जिल्हा हा जसा उद्योगविरहित जिल्हा आहे, त्या जिल्ह्यामध्ये एकमेव शेतकऱ्यांचा व्यवसाय हा शेती आहे आणि म्हणून त्या ठिकाणी आमचा जो शेतकरी बांधव शेती करतो आहे त्या शेतकऱ्यांच्या संबंधानं विद्युत पुरवठा, सिंचनाच्या सोयी ह्या होणे अत्यंत आवश्यक आहे. परंतु माझा गडचिरोली जिल्हा, या जिल्ह्यामध्ये आरमोरी विधानसभा क्षेत्रामध्ये अनेक नद्या वाहत असतात, नाले वाहत असतात, पण ते पूर्ण पाणी, पावसाचं पाणी निघून जात असतं आणि त्याला अडवण्यासाठी कसल्याही प्रकारे असं यंत्रणा उभी झालेली नाही आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी पाणी अडवा, पाणी जिरवा बंधाऱ्याची गरज आहे. मला या ठिकाणी अजून सांगावंसं वाटतं की जे आता शेतामध्ये पीक आहे ते पीक, धानाचं पीक, मक्याचं पीक या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये चांगलं पीक असताना शेतीला विद्युत पुरवठा नसल्यामुळे शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान होण्याच्या मार्गावर आहे. 12 तास विद्युत पुरवठा शासनाच्या वतीनं देण्याचं ठरलेलं असताना देखील 12 तास विद्युत पुरवठा मिळत नाही. लोड म्हणजे लोड कमी असल्यामुळे, व्होल्टेज कमी असल्यामुळे त्यातल्या मोटार पंप देखील जडत असतात आणि म्हणून तो 12 तास विद्युत पुरवठा विथ व्होल्टेज असा मिळायला पाहिजे अशी माझी या ठिकाणी विनंती आहे. आमचा गडचिरोली जिल्हा हा जंगलव्याप्त जिल्हा आहे. जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हत्ती, वाघ आणि डुक्कर यांचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि म्हणून त्याच्यापासून संरक्षण व्हावं, शेतकऱ्यांना याचा खूप मोठ्या प्रमाणात त्रास आहे. आता मी होळीला गेलो होतो आणि मला आजही फोन येत आहेत की त्या ठिकाणी हत्याचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. मी होळीला गेलो असताना देखील मी शेतीचं सर्व केलं, शेतकऱ्यांचं पूर्ण मक्याचं पीक झोपवून टाकलेलं आहे आणि म्हणून त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये एक नुकसान भरपाई मिळण्यात यावी अशी या ठिकाणी मी आपणास विनंती करतो. गडचिरोली जिल्ह्यामध्ये रस्त्याची अवस्था अत्यंत गंभीर अशी झालेली आहे आणि म्हणून रस्ते दुरुस्तीसाठी आपल्याकडून एक चांगल्या प्रकारे भरीव रस्ते दुरुस्तीसाठी मदत व्हावी अशा पद्धतीची या ठिकाणी विनंती करतो. साहेब, आपणास विनंती आहे की गडचिरोली जिल्ह्यामध्ये जे धान्य खरेदी केलं जाते TDC आणि फेडरेशनच्या मार्फतीनं, त्या ठिकाणी धानाचे चुकारे वेळेवर मिळत नाही. जे शासनाच्या वतीनं बोनस 25,000 असं म्हटलं गेलं ते देखील अजून मिळाले नाही किंवा जी कर्जमाफी शेतकऱ्यांना देतो म्हणाले आहेत ती कर्जमाफी देखील अजून आमच्या शेतकऱ्यांना मिळाली नाही. एवढंच नाही तर या सभागृहामध्ये जे धान्य खरेदी होते त्याच्यामध्ये रेशनचा काळा बाजार करून धान्य तस्करी करून हजारो कोटीचा घोटाळा झाला आहे, याची चौकशी करण्यात यावी अशी मी मागणी करतो आहे. या ठिकाणी आणखी एक सांगतो की जे राशनधारक लाभार्थी आहेत त्यांना पूर्णपणे राशनचा लाभ देण्यात येत नाही आणि म्हणून सर्व राशन कार्ड धारक जे गरजू लाभार्थी आहेत त्यांना राशन मुफ्त देण्यात यावं अशी या ठिकाणी आपणास विनंती करतो.
धस साहेब,
साहेब 2 मिनिटं.
सुरेशराव धस साहेब,
शाळा व्यवस्थापनाला हादरून टाकणारा जो निर्णय झाला 15 मार्च 2000, दोनच मिनिटं साहेब, दोन 15 मार्च 2024चा जो संच मान्यतेचा निर्णय झाला तो अत्यंत चुकीचा आहे, तो निर्णय रद्द करण्यात यावा.
चला एकच मुद्दा सांगा, एकच मुद्दा सांगा. नाही, एकच मुद्दा सांगा. ऑलरेडी 5 मिनिटाच्या वर झाली.
गडचिरोली जिल्ह्यामध्ये अनेक शाळा अशा आहेत की ज्या शाळेमध्ये शिक्षकांची कमतरता आहे आणि म्हणून शिक्षक भरती करून अनेक शाळातील शिक्षकांची रिक्त पदं तत्काळ भरण्यात यावी असे या ठिकाणी विनंती करतो.
सुरेश.
विद्यार्थ्या